नमस्कार मित्रांनो, आज हिंद केसरी मैदानामध्ये आपण आलोय आणि हिंद केसरी मैदानाला इकडे नियोजन एकदम ताट आहे. ताट म्हणजे ताट आहे. बैल सगळे मोठे मोठे आलेले आहेत. दादांचा छव्या आलाय, परत धोंडीराम खरात यांचा सलगर सुंदरे आलाय, पैशाची गाडी आल्या, अशा बरेच नामांकित गाड्या आल्या, कोमाजी मामांची गाडी आल्या. तर मित्रांनो पहिल्याचा व्हिडिओ अतिशय सुंदर आणि जबरदस्त भन्नाट झालेला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यात पहिल्याच्या व्हिडिओमध्ये राजूदादा करवदे एकसंबा मैदानची हिंद केसरी गाडीवान मैदान गाजवणारे यांचा छोटीशी मुलाखत या व्हिडिओमध्ये आहे पुढं ती तुम्हाला बघायला मिळेल. हे सगळा व्हिडिओ संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कर्नाटकाचे नवीन नवीन बैल तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. बाळूदादा हजारे यांचा राजा आणि धोंडीराम खरात रुस्तमी हिंदचा मानकरी सलगर सुंदर्या आज एकसंबा मैदान जनरल गटात 11 लाखाला पळायला गाडी आली. पब्लिक ढीग असल्यामुळे जरा मोरणं व्हिडिओ करायला गावलेला नाही आहे. उमेश पळशी, उमेश जाधव पळशी, बैजा आणि फकड्या 11 लाखाला आज गाडी पट्ट्यावर आल्या मैदानाला पळायला. शेंड्यात पळणारी गाडी. शंकरांना घोगरे यांचा हनम्या, सरपंच हनम्या, सिद्धेवाडी बंडावामा. शंकरांना घोगरे इथे स्वतः बैल मालक. मित्रांनो आज हिंद केसरी गाडीवान एकसंब्याचं मैदान गाजवणारे राजू करवदे दादा आज आपल्यासोबत आहेत. आज दादानी गाडी केल्या जनरल गटात, कुठल्या गटात केला?
बघा.
ब गटात केल्या, कर्नाटक गटात 5 लाखाला गाडी केल्या दादानी. तर आज कुठली गाडी केल्या दादानी बघूया. दादा नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
गाडी आज कुठली गेलाय?
आपलं तोरमलची केली आहे. तोरगल रामदुर्ग.
तोरगलची. हां. आणि पहिल्याच बैल कुठला गेलाय?
हनवाड.
होनवाडचा. ह्याच्या आधी गाडी हे पहिरं कुठं पडले? आई पहिलं पहिल्यांदा गेला.
नाही पळले, आजच पहिल्यांदा.
पहिल्यांदा. मग ह्याच्या आधी तालीम बिलीम कुठे दिला?
नाही दिलं डायरेक्ट.
डायरेक्टच गेला. जरा आपल्या प्रेक्षकांना सांगा ह्याच्या आधीचा तुमचा अनुभव एकसंबा मैदानचा सांगा.
आता काय एक मैदान सांगायचं, तारीख दिला लय दिवस झाले.
तरी पण जरा प्रेक्षकांना आपल्या सांगा, नवीन प्रेक्षक आहे.
2009 शिंगमोडका.
हां. शिंगमोडका.
केपाटी चांबडं.
हां
कोल्हापूरचं शिंगमोडका. हॅलो, कोल्हापूरचं शिंगमोडकं, केपाटी चांबडं, गाडी पळवली.
हां हां. पळवले,
मग असं जे खाली बैल घेऊन वर पळवली.
वर पळवले.
हां,
किती वर्षापासून एकसंबा मैदानाला गाडी पळवताय तुम्ही?
मी जवळजवळ मैदान 25,000चं मैदान होतं फुकिऱ्यांचं पहिला, तेव्हापासून मैदानाला गाडी जवळजवळ 9 वर्षाचा नंबर केला बघा.
25 पहिला. हां, हुक्केरी मालकांचा. 9 वर्ष.
हां,
बरं. आणि अन्याची बिन्याची गाडी कुठली?
गोड्याची 1 वर्ष इथं नंबर केला मी.
1 वर्ष. काय असं गोड्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
का नाही गोड्या बैलच चांगला, बैल चांगला.
बैल कसा होता? काय बैल चांगला होता.
गाडीवानकडे काय नसते, बैल पळायला लागतात.
हां, बैल पळायला.
हां, एवढंच आम्ही सांगणार.
बरं. आणि असा कुठला बैल आहे तुमच्या आठवणीतला एकसंबा मैदानचा?
एकसंबा म्हणता हुकमी का माझा शिंगमोडका, हुकमी का आता हरण्या पळतोय संदीप पाट त्यांचाच बैल बैल मला फुकट दिलता, त्या बैला पळवले.
शिंगमोडका. त्या मालकांचं नाव बरं? हरण्या पोहतो. संदीप दादांचाच बैल होता तो. बर, त्यावेळी. आणि आता आता तुम्ही राऊंड क्षेत्रात किती वर्ष झालं गाडी आणताय तरी?
मी जवळजवळ तुम्हाला सांगतो 16, आता 50 वय चालू आहे माझं.
बर,
16 वर्षापासून गाडी पळवतो.
वयाच्या 16 वर्षापासून तुम्ही गाडी आणताय.
हा,
दादा धन्यवाद, आज या मैदानाला तुम्ही भेटला. भरपूर इच्छा होती तुम्हाला भेटायची आणि आपल्या प्रेक्षकांना भेट घालवायची. आज भेटल्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचं.
नमस्कार.
नमस्कार अण्णा. नमस्कार.
नमस्कार ना.
कुठल्या गावची गाडी?
अभ्यास आहे ना.
अभ्यासी. अभ्यासी कोणाचा?
कबीरचा आहे ना.
कबीर.
अभ्याळ.
कबीर अभ्यास.
होय.
आणि पैऱ्याचा बैल?
डपळापूरचा आहे ना.
डपळापूर.
होय.
डपळापूर कोणाचा?
ते आबूचीचा आहे.
आबा.
हां.
गाडी कोण आणणार आहे?
कबीर आणणार आहे.
कबीर आणणार आहे. त्याच्या आधी गाडी कुठे पडली ही? हाय पैरं.
होय. हां, शिंदेटीला पळवता.
होय काय?
होय.
पैरं कोण केले आज?
आपला कबीर पप्पाच केले.
कोणी केलंय? कुठल्या गाडात सुटणार आज?
वर गटा सुटणार जनरलला.
वरल्या गाडात आकारला गाला.
हां, करला.
अण्णा नमस्कार.
हा, नमस्कार अण्णा.
कुठल्या गावची गाडी?
हाडलगा सागर पाटील.
सागर पाटील. बरं. आणि पैऱ्याचा बैल?
पैरा स्वतः आहे, घरचीच वाटणार.
घरची जोडणार. घरची जोडणार. बैलांची नावं कशी?
पिस्तूल सोन्या.
पिस्तूल सोन्या यो तुम्ही धरलेला.
हा हा आणि बुलेट बंड्या.
आणि पलीकडला बुलेट बंड्या. बरं, बुलेट बंड्याचं नाव लई ठिकाणी ऐकले लई लोकांनी.
होय होय.
बैलाबद्दल काय सांगाल?
बैलाबद्दल काय नाही, हाय पिस्तूल सोन्या 2 वर्षापासून आमच्यापाशी आहे.
बर,
गेल्या पल्याडल्या वर्षी कडलग्याचं 55,000चं मैदान एकच झाल्या.
एकच चालेल.
परत ना भिवशी गोडनाटे एकच झाल्या.
बर,
आणि परत
करलगे
भडगाव.
भडगावला गाडी बैजानी ही सोन्याच.
आता ह्या मैदानाला गाडी कोण आणणार आहे? गाडीवर.
पिंटू कोनोर आणि बाबू काळे
बरं,
बाबू काळे एक कंटी.
दोघ जण आहेत.
कंटे, दोघ जण आहेत.
बर, ही घरची जोडणं आहे. ही घरची जोडणं आज तुम्ही पहिरे केलायचा, बरोबर?
नाही, घरचे जोड नाही.
नाही नाही, घरचीच वाटणार.
ते घरची जोडणं आज केलायचा म्हणजे काय दोन्ही बैलांचं काय मन असं काय जुळलेले आहेत काय?
होय. आमच्या दोन्ही बैलांची मनं जुळलेले पण आहेत आणि बैल आमची परिपूर्ण म्हणजे पट्टा काढतील आम्हाला खात्री खात्री.
हा, खात्री आहे. बरं, चालते, धन्यवाद.
Thank you.
Kurundwad Komaji मामा छब्या आणि हरण्या आज एकसंबा मैदानाला परत कोमाजी मामाची गाडी पळणार आहे. जनरल गटात पळणार आहे. जनरल आकार लाखाला गाडी पळणार आहे. हिंद केसरी मालक तर मामा बसल्यात, दाखवतो. तिथं समोर मामा बसल्यात. मामा नमस्कार. हे जरा
हे काय आहे?
माई काय माई. जयसिंग यमगर रांजणी फुल्या आणि बल्लाप्पा नाईक कर्नाटक गोकाक एकसंबा मैदानाला जनरल गटात मोठ्या गटात पळणारी गाडी. रांजणी पुल्या महाराष्ट्रात पळणारा बैल, अतिशय शेंड्यात पळणारा हा बैल जयसिंग यमगर यांचा रांजणी पुल्या.
मालकाला घ्या, मालक आहे.
घटप्रभा राजू आणि ते काय चेतन चैतन हलबळे.
राजू चैतन हलबळे. हो मालक, जरा साहेब व्हिडिओ
एकसंबा मैदानाला कर्नाटक ब गटात पळणारा बैल. आतनी गडदे ह्यो शिल्या आणि ह्यो पण शिल्या, घरची जोडणं आहे. आतनीतली कर्नाटक गटात सुटणार आहे 5 लाखाला. अभ्याळचं हे आणि हे मायनटीज ब गट कर्नाटक 5 लाखाला सुटणार गाडी. कर्नाटकची गाडी आहे मायनटीची नाईक. कर्नाटक ब गटामध्ये सुटणार आहे 5 लाखाला. अण्णा नमस्कार.
नमस्कार दादा.
गाव कुठलं?
आता नी
आतनी. मालकांचं नाव?
प्रदीप गडदे.
प्रदीप गडदे. तुम्ही प्रदीप गडदेच काय?
हां.
बरं, ह्यांचीच तुमचीच बैल आहेत. बैलांची नावं?
बैलाचं नाव एक चेब्या, एक सुंदळ्या.
छब्या आणि सुंदर्या.
हां.
कुठल्या गटात सुटणार आहे गाडी?
कर्नाटक.
कर्नाटक गटात.
हां.
गाडीवान कोण आहे?
शंकर यलडगी.
शंकर. गाडी याच्या आधी कुठं पळल्या?
माळात माळात पळते.
माळात पळते.
हां.
नंबरातली गाडी आहे.
हां, हाय.
बंडा शिंदे दानवे आणि बलिवाडचे 5 लाखाला सुटणार आहे गाडी. उमराणीची गाडी आहे ही. दादा गाडी कुठल्या होची?
तळणक्याची गाडी तानाजी करे जर्सी.
बरं, आणि पलीकडला?
पलीकडला खालतीकडला बैल.
खालती गटला पहिला. कुठल्या गटात सुटणार?
अ गटाला सुटणार.
अ गटाला 11 लाखाला सुटणार आहे.
11 लाखाला सुटणार.
मनगी सावकराची गाडी पलीकडली निळ्या शिंगाचं मंडाबू गेलारी गाडी आणणार आहे. जनरल गटात गाडी सुटणार आहे. आणि अलीकडली कर्नाटक ब गटात सुटणार आहे गाडी. पलीकडलं ते बुंड तेरनाम आणि ते मोठ्या शिंगाचं. मलिकवाड महादू आणि पलीकडला जर्शी बन्निट्टी.
हे बैलाचं नाव सांगी मारती.
गाडी कुठल्या गटात सुटणार आहे? बगडात 5 लाखाला.
नाही, बैलाचं नाव सांगी या.
बैलाचे नाव हे जे बुंड्याचं नाव काय या?
बंड्या.
आणि पलीकडला जर्सी?
जर्सीच म्हणते.
जर्सीच म्हणतात. परती पोलीस सचिन पाटील आणि पलीकडलं बावड्याचं जनरल गटात पळणार आहे 11 लाखाला.
बावडा
गाडी कोण आणणार आहे?
गाडी
गाडी अनिल बंडकर, अनिल दादा बंडकर गाडी आणणार आहे.
गाडी अनिल बंडकर.
बेडग पोलीस. आणि पलीकडे कोणाला म्हणला?
जंगम साहेब.
जंगम साहेब. मोठ्या गटात सुटणार आहे 11 लाखाला. 11 लाखाला गाडी सुटणार आहे.